तू.
क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार.
प्रत्येक जीवाला माझे साधू महात्मे इंटिमेशन देतात. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ. तुम्ही म्हणशात म्हणतात चांगला दिसत काळी तेवजात पिंट्या टाकी त्याच्यात सोकेसमा. अहो तो दल्ला मर्जा चष्मा सुद्धा गरमा ठेवतत नाही तिथला बादर बाईन दल्लानी आधी जाईन सपन नाही. हा मन बटूत फोटो देखी देखी 1.25 महिना आहे मग बातडावर घेतात.
वस्तुस्थिती समजून घ्या, समजून. कारण परत मागुता हाची देह पावशी, हे तो न घडे रे सायास. कितीही सायास केले परत माणूस म्हणून जन्माला येऊ याची गॅरंटी. हा, मग काय या उत्तम देहाचं सार्थक करून घेऊ नये. साधू महात्म्यांनी सार्थक केलं. तुकोबाराय म्हणतात की आम्ही सार्थकतेच्या रस्त्यावर निघालो आणि जेव्हा मला कळायला लागलं की माझ्यात आणि देवात अंतर नाही, पण देवातलं आणि माझ्यातलं अंतर बाद करण्यासाठी साधू भेटले. ज्ञानोबाराय म्हणतात की माझ्यात आणि देवात अंतर नाही हे समजून देणारे निवृत्ती दादा भेटले. नाथ बाबा म्हणतात जनार्दन स्वामींच्या कृपेने देवाचं माझं ऐक्य झालं. तद्वत तुम्ही आपण सुद्धा जर नरदेह घेऊन आलात, राम आले दोन हात घेऊन आले, तुम्ही आले चार हात घेऊन आले, हा पण आमले दोन जास्ती येतात संसार करायले दोन. त्या म्हणे आमना संसार ना हात कापिले देवबा मग जासूत. आमले डबल दिदी नात 24 काय 36 काय 32 काय लागीच राहतात. हा सोडतात तुमले सांग राहीन जवळ. हा म्हणजे निश्चय करायचा आहे, निश्चय. नाहीतरी कोण छातीवर मान देत नाही हो. तुम्ही कितल्या बी मसनी टाका नाही ना, तेरोन लात मारणे तेरोन मारीत देते, गदळ अंगत मारोत का पुढतून मारोत, सोडवत नाही. तद्वत या ठिकाणी साधू महात्मे म्हणतात की बाबा जे करायचं असेल ते आताच करा. उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. जन्म आणि मरणाच्या व्यथा चुकवण्यासाठी हा नरदेह भेटलेला आहे. आणि या नरदेहाचा विचार साधू महात्मे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात अभंगाचं प्रथम चरण.
कोण दिवस येईल कैसा, येईल कैसा.
हो, कोण दिवस येईल कैसा नाही नका, कारण देह तो पाचांचे जाहले, पाचांच्या गुणी गुंथले, चैतन्य जव निघून गेले पाचात मिसळले। जोपर्यंत चैतन्याचा वास या देहामध्ये आहे तोपर्यंत हसतं खेळतं नाचतं कुदतं बोलतं चालतं हिरतं फिरतं सगळं काही करतं, परंतु चैतन्याची धारणा त्याच्यातून गेली की काय होतं, निघून गेला वारा खाली राहिला पसाऱ्याच्या नादी लागू नका। जर पसारा गोड वाटत असेल तर मग मात्र खरं नाही, पण पसाऱ्यातून बाहेर निघून जर का परमार्थ करायचा असेल तर तुकोबाराय म्हणतात की आम्ही आमच्या संतांकडे गेलो, एक संतांचा आदेश मानला। काय मानला? हा, एक आदेश म्हणजे एकादशी। एका परमात्म्या वाचून दुसरी सत्ता या जगात नाही म्हणजे एकादशी। आमन बलतशे हो, ताटभर फराय, कटोरोभर कढी, हा आतिथी द्या को नवीन निघेले बगरनी भाकर, पोट भरू डांगरे बगरनी। हा आको या बाबांगर केस ना वडा भाई ना, एकच खायन तथाच जाय, कसं कवाय ना एकादशी काय। आको म्हण नारू ते म्हणे तुमनी एकादशी मोडान करता मी काही तर करसो मी येस। हा, ती एकादशी त्यांना अभिप्रेत नाही। ते म्हणतात उपवास करा, ताकद असली तर उपवास करा। ज्ञानोबाराय म्हणतात तुम्ही व्रत नियमून करावे, शरीराते न पिळावे, दूर कही न वचावे तीर्थाशी गा। पायात ताकद नसेल तर तीर्थाला बी जाऊ नका, पण जर का तुमची मनाने तयारी केली आणि साधूकडे जाऊन तो देह गेला तर तुमची त्या दिवशी एकादशी झाली। आणि अशा एकादशी व्रताचं वर्णन तुकोबाराय दुसऱ्या
व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी।
व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी।
अमृताच्या राशी, अमृताच्या राशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी।
व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, एकादशी, एकादशी।
हो, कथा वेगळा भाग आहे आणि भक्ती वेगळा भाग आहे. आम्ही कथाच इथलं रंगी जायले, चोट्टा बी कथा सांगायला लाग्यात ते. कोण चोट्टा? तुम्ही म्हणशात असं काय सांगतो, खरं आहे ना? आटला बापू नाही त्या डाकू आहेत. कोण आहेत? हा, चारानन कोंबडीन बारानन मसाला. हा, बापून गया कापू. पण आम्ही बी असं भाडी जातच पैकोटी बी त्यान मागेच. काय खरंय रे, घरनं मायबापासले खावाडतात नाहीत बाटोडे होऊन, आणि ते डाकून मागे पैर आहे ना रे. हा, चालव नाही. संत महात्मे म्हणतात, माय बाप केवळ काशी, तेने नव जावे तीर्थाशी. कुठे जायची गरज नाही. साधूंचा आवाका शिका, साधूंकडून भक्ती शिका, साधूंचा आश्रय घ्या, निक्या संतांचा शोध करा, त्यांच्याकडून कंठी करा, माळ घाला, अविरत भजनाची रीत शिका, तेव्हा तुमची एकादशी सफळ होईल. आणि ज्या वेळेला तुम्ही ती एकादशी करायला शिकाल त्या वेळेला ऑटोमॅटिक अमृताच्या राशी जोडतील. परंतु या मानव देहात आल्यानंतर त्या जोडल्या जातात, असं तुकोबारायांचं तिसऱ्या चरण.
मार्ग पंढरीच्या, मार्ग धरा
हो, साधू महात्मे म्हणतात त्यांची दासीचा दास करून ठेवा, आशीर्वाद द्यावा हाची मज. मी देवा मागणी मागतो, प्रत्येक जन्माला घाला, परंतु जन्माला घालताना मला फक्त मनुष्य जन्म द्या. कारण संत महात्म्यांचा उदीम तो आहे. ते म्हणतात कुठेही पाठवा, पण संतांच्या शेजारी राहता येईल असं पाठवा, कारण या नरदेहात मात्र येऊन तुम्हा आपल्याला फायदा करता येऊ शकतो, अन्यथा फायदा होणार नाही. म्हणून त्यांनी सांगितलं की 84 लक्ष योनीचा फेरा चुकवायचा असेल तर पंढरीला जावं लागेल. तुम्ही म्हणाल ते सोलापूर आहे, ते पंढरपूर आहे, पंढरी नाही. जणू देह ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ सकळांच्या ठाई. सगळ्यांच्या ठिकाणी माझा आत्मा स्वरूप देव नांदतो आणि अशा देवाला प्राप्त करण्यासाठी इतर योनी यांचे ठाई हा विचारच नाही. कारण पशु काय पाप पुण्य जाणीती, उत्तम मध्यम भोग भोगिती, येरती जन्मो जन्मोनी मरती. जन्मून जन्मून मरतात, परंतु त्यांना देवाशी नातं जोडता येत नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात, या कायारूपी पंढरीमध्ये या आणि देवाशी नातं जोडा आणि त्या पंढरीला एकदा जा. किती जा?
तुका पंढरीशी गेला पुन्हा जन्मा नाही आला. म्हणजे काय झालं, एकदा पंढरी पाहिली, पंढरीचे करिले दर्शन, साक्षात मेळविला आत्माराम. काय केलं, आत्मारामाला मिळवून घेतलं. आणि तशी आत्मारामाला मिळवण्यासाठी तुम्हा आपल्याला सुद्धा तरतूद करायची आहे. ती मोठ्या प्रेमाने हात वर करा आणि सगळ्यांनी माझ्या पांडुरंग परमात्म्यांचा मोठा आनंदाने गजर करा. जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
संत महात्मे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, मी तुमच्यापेक्षा जास्त श्रीमंतीचा आनंद घेतला, परंतु त्या श्रीमंतीमध्ये मी पाहिलं आउटपुट म्हणून कुठलाही फायदा त्या श्रीमंतीत मला दिसला नाही. म्हणून मी माझ्या संतांकडून भक्तीचा जो वसा मला भेटला त्या वशासाठी मी माझं जीवन खर्ची पाडलं. आणि त्या जीवन खर्ची पाडल्यानंतर आम्ही मात्र साधून घेतलं आणि ती साधुता साधल्यानंतर आम्हाला कळायला लागलं, तुका म्हणे धंदा केला आणि बहु लाभ सापडला, तो लाभ तुम्हा आपल्याला सापडावा म्हणून कंठी मिळवा तुळशी मनवा हरीचे दास आणि तुका मागे हेच आस. आमची एकच तुमच्याकडे आशा आहे की सगळ्यांनी मात्र माळकरी व्हावं. कीर्तन मग कितला जण येईल, कितला जण माळकरी आहे?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. बटा नामधारक आहेत का? नामधारक नाही महाराज. मन्ना मन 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 मान नक्की करले ना मायटा, तशाने होणार नाही, मनमाळा चालणार नाही. संत महात्मे म्हणतात मनोमार्गे गेला तो तेथेच मुकला, परंतु साधू चरणी स्थिरावला तोची धन्य. साधू चरणाच्या ठिकाणी स्थिर व्हा, आपली स्थिरता मात्र समजून घ्या. आणि ज्या ज्या साधूंनी आपल्या जीवनामध्ये साधूंची स्थिरता जाणली अशा साधूंचं एकदा भजन करा. ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली सद्गुरु ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
या ठिकाणी आपल्या परिचयाचे असलेले प्रवीण दादा सूर्यवंशी यांनी आपल्या पितृप्रेमाप्रित्यर्थ हा एवढा आनंदाचा सोहळा मांडला. प्रभू त्यांच्या वडिलांना श्रीमान हिरामन खंडू सूर्यवंशी या महात्म्यांना या पार्थिव देहाचा त्याग केल्यानंतर कुठेतरी चांगल्या ठिकाणी माझा देव त्यांना जागा देऊ, परत या देहाची त्यांना प्राप्ती हो, परत त्यांना पंढरीशी येणं घडो आणि पंढरीशी येणं घडून त्यांना परत मात्र माझ्या परमात्म भक्तीचा आनंद लाभो अशी एक महान सदिच्छा व्यक्त करतो. झालेली सेवा सद्गुरुनाथांच्या चरणी, साधू संतांच्या चरणी, व्यापक असलेल्या माझ्या विश्वव्यापक परमात्म्यांच्या चरणी समर्पित करतो. काही चुकलं असेल आत्मीय गुरुबंधूंकडून माफी मागतो. टाळकरी महात्म्यांनी उच्च कोटीची साथ दिली, अशा महात्म्यांचे शतशः आभार मानतो. आणि तुम्ही बसलेल्या महात्म्यांनी मज आबाल असलेल्या बालकाला समजून घेतलं आणि समजून घेऊन फायदा करून घ्याल अशी एक अपेक्षा छोटीशी ठेवतो. आणि आपल्या जीवनाचं आपण कल्याण करावं, संतांना भेटावं, संतांकडून ज्ञानाचा वसा घ्यावा आणि आपल्या हिताचा रस्ता मात्र आपण शोधावा. कारण संत हे कुठे जात नसतात, कुठून येत नसतात. संत हे हमेशा आपल्यामध्ये वावरतात. संतांचा आवाका हा नित्य असतो आणि अशा नित्य असलेल्या आवाक्याशी आपला संबंध जोडा एवढी प्रार्थना करतो आणि सेवेला या ठिकाणी पूर्णविराम देतो. जय विठ्ठल.
विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.